नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shubhangi. सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे आरोग्य मार्गदर्शक आणि इथे मी माहिती देणार आहे आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य कसं उत्तम ठेवायचं, कसं जपायचं ह्याबद्दल. तर चला आपण खूप साऱ्या टॉपिक्सबद्दल माहिती घेऊया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि चला तर माझ्यासोबत आरोग्यमय जीवनाच्या प्रवासाला सुरुवात करूया. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहे. ती गोष्ट एवढी महत्त्वाची आहे, जर ती आपल्या आयुष्यात व्यवस्थित नसेल तर आपलं आयुष्य बेरंग होऊन जातं. डोकं गरगरतं, स्ट्रेस वाढतो, चिडचिड होते, कशातही लक्ष लागत नाही, कामात लक्ष लागत नाही. मी तुमच्या बायकोबद्दल बोलत नाहीये, मी बोलते झोपेबद्दल. होय होय, तीच झोप जी आपण खूप लहान असताना सकाळी सकाळी शाळेत जाण्यासाठी आपल्याला लवकर उठावं लागायचं, तीच झोप जी आपण आज मोठे झाल्यावर कुठेतरी तिच्या शोधात भटकतोय आणि आपण हेच म्हणतो, कसल्या रे बाबा आता कुठे झोप. हा, तीच झोप. पण तुम्हाला माहिती आहे नेमकं झोप म्हणजे काय? तुम्ही म्हणाल की Shubhangi काय झोप म्हणजे काय, आम्ही दररोजच झोपतो. हा, दररोज झोपतो, आम्ही दररोज झोपतो. आम्ही असं डोळे बंद करून डोळे मिटून बेडवर पडतो आणि असं झोपेमध्ये बरळतो, दचकून जागे होतो. कधी कधी झोपेमध्ये आम्हाला पडल्याचा भास होतो, कधी कधी आम्ही ओरडतो. <laughs> 10 वेळा तर आम्हाला सुलाच जावं लागतं. कुठे थोडंसं असं खट्ट वाजलं की आमचे लगेच डोळे उघडतात. ह्याला तर झोप म्हणतात. नाही, ह्याला झोप नाही म्हणत. तेच आपण बघणार आहोत की नेमकं झोप म्हणजे तरी काय असतं. तर मित्रांनो, मला असं वाटतं की झोप म्हणजे हे आपल्याला देवाने किंवा निसर्गाने दिलेलं एक ब्लेसिंग आहे, एक खूप मोठा आशीर्वाद आहे. जसं आपला फोन असतो किंवा बॅटरी असते, जर आपण तिला चार्जिंग केलं नाही तर ती हळूहळू स्लो होऊन जाते आणि हँग होते आणि शेवटी बंद पडते. सेम तसंच आपली झोप जर नसेल तर आपण दिवसभरामध्ये जे काम करतो, शारीरिक, मानसिक विचार करतो किंवा शारीरिक काम करतो, ह्यामुळे आपले शरीर जे थकून जातं त्याला सुद्धा चार्जिंग करण्याची गोष्ट म्हणजे झोप आहे. जर आपल्याला ही झोप पुरेशी मिळाली नाही तर मोबाईल प्रमाणेच आपल्या शरीराची बॅटरी सुद्धा स्लो होते, हँग होते, <laughs> म्हणजे खूप सारे आजार होतात आणि शेवटी बंद पडते. ठीक आहे, झोप म्हणजे काय हे तुम्हाला समजलं, पण झोपायचं का म्हणून, काय एवढी आवश्यकता झोपेची? तर आपण जसं आपल्या लॅपटॉपमधून, आपण जसं आपल्या मोबाईलमधून अननेसेसरी जे आपल्याला नकोत ते मेल असतात किंवा फोटोज असतात, ते कसं आपण डिलीट करतो, तसंच जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपला ब्रेन दिवसभर आपण ज्या पण गोष्टी केल्या अननेसेसरी, ज्या गरजेच्या नव्हत्या, त्या फाईल्स, त्या गोष्टी आपल्या ब्रेनमधून डिलीट केल्या जातात आणि ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टी उत्तम प्रकारे उत्तम फोल्डरमध्ये साठवल्या जातात. पण हे केव्हा? जेव्हा तुमची झोप उत्तम प्रकारची असते किंवा गाढ झोप असते तेव्हा ह्या गोष्टी होतात. आणि जर तुमची झोप गाढ झोप नसेल, म्हणजे जसं की तुम्हाला रात्रभर खूप स्वप्न पडतायत किंवा दचकून जाग येतेय किंवा घोरणं असेल किंवा कुठल्याही आवाजाने तुम्ही लगेच जागं होता, ही काही गाढ झोप नसते. हे फक्त तुम्ही फक्त डोळे बंद करून पडलेले असता. ह्याच्यामध्ये आपले शरीर त्याप्रमाणे रिपेअर होत नाही. म्हणजे ज्या अनवॉन्टेड फाईल्स आहेत त्या डिलीट होत नाही, त्या तशाच साठल्या जातात कुठेही. आणि त्यामुळे मग आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी आपली झोप झाली नसते आणि फ्रेश वाटत नाही, थकल्यासारखं वाटतं. दिवस सुरू झाला नाही झाला तोच असं वाटतं हा दिवस कधी संपेल, कोणाशी बोलावं वाटत नाही आणि अगदी थकल्यासारखं वाटतं, चिडचिड होते. चिडचिड होणं फक्त एवढंच नाही, तर आपल्याला जर झोप चांगली नाही मिळाली तर आपल्या शरीरावरती खूप वाईट परिणाम त्याचे होतात. म्हणजे आपलं वय लवकर होतं, एजिंग फास्ट होतं. कारण आपल्या शरीरामध्ये जे सेल्स असतात छोटे छोटे, त्यांना रिन्यू व्हायला पाहिजे किंवा ते नवीन बनले पाहिजेत किंवा जे शरीरामध्ये साठलेले टॉक्झिन्स आहेत, विषारी पदार्थ आहेत, ते बाहेर पडले पाहिजेत. हे बाहेर केव्हा पडतात किंवा ह्या ज्या सेल्स असतात त्या नवीन केव्हा बनतात? जेव्हा आपण रात्री झोपतो. आपली झोप जर शांत असेल, गाढ झोप असेल तरच आपलं शरीर ह्या गोष्टी उत्तम प्रकारे करू शकतं, अदरवाईज नाही. सगळ्यात महत्त्वाचं इम्पॅक्ट होतो तो आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टमवरती. आपली जी पचन संस्था आहे, म्हणजे तुम्ही जे पण काही खाता ते पचन होत नाही, पोट फुगतं, पोटामध्ये गॅस होतो, ॲसिडिटी, पित्त वगैरे होतं, म्हणजे पचन चांगलं होत नाही. पचन जर चांगलं झालं नाही आपल्या शरीरामध्ये तर आपल्याला न्यूट्रिशन कसं भेटणार? न्यूट्रिशन मिळालं नाही तर आपल्या शरीराला तजेला कसा येणार? किंवा आपल्या शरीराचं जे न्यूट्रिशन म्हणजे फ्युअल, आपल्या शरीराचं फ्युअल जर नाही मिळालं तर आपलं शरीर काम कसं करणार, बरोबर? आणि दुसरं म्हणजे आपलं वय लवकर होतं. ज्या लोकांची झोप चांगली असते त्या लोकांची स्किन नेहमी टवटवीत आणि सुंदर राहते. पण आपली झोप चांगली नसेल तर वय लवकर होतं, म्हणजे वृद्धत्व वयाच्या अगोदर येतं.
ह्या व्यतिरिक्त अजून खूप सारे आजार आहेत जे आपल्याला होतात. आजकाल आपण बघितलं तर आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मोबाईलवरती असतो, लॅपटॉपवरती काम करतो आणि रात्री झोपताना 12-12, 1-1 वाजेपर्यंत आपण मोबाईल बघत बसतो आणि मग आपली जी झोपेची वेळ असते ती वेळच निघून जाते. एक स्लीप सायकल आहे ना, म्हणजे तुम्ही जसं रात्री 9 वाजता तुम्ही झोपलं पाहिजे, सकाळी 6 वाजता तुम्ही उठलं पाहिजे. म्हणजे आपल्या शरीरामधील जे हॉर्मोन्स असतात ते आणि आपले इतर जे ऑर्गन्स असतात ते व्यवस्थितरित्या काम करतात. पण जर आपली झोपेचीच वेळ आहे तीच जर आपण व्यवस्थित फॉलो करत नसेल तर खूप साऱ्या शरीरामध्ये बदल होतात. तर आपल्या शरीरातील सर्व गोष्टी सुरळीत राहण्यासाठी आपल्याला गाढ झोप असली पाहिजे. आणि गाढ झोप येण्यासाठी काय करायचं, सगळ्यात आधी आपण डिस्कस करूया की काय करायला नको. सगळ्यात पहिली गोष्ट, जेव्हा आपल्याला सुट्टी असते ना, संडे वगैरे किंवा वेकेशन असतं, त्यावेळेस आपण दिवसा पण झोपतो. ही सवय बंद करा. त्यामुळे ना आपलं शरीर हँग होतं. झोपेचा एक टाइम असला पाहिजे. 9 वाजता झोपा, 6 वाजता उठा, किंवा जसं तुम्हाला पॉसिबल आहे, फक्त आपला तो टाइम आपण फॉलो केला पाहिजे. म्हणजे आज तुम्ही 9 वाजता झोपताय आणि उद्या 12-1 वाजता, हे काही योग्य नाही. आपल्या शरीराला एक सवय लागली पाहिजे. दुसरी गोष्ट, स्क्रीन टाइम कमी करा. <laughs> खूप म्हणजे आपण रात्री झोपताना मोबाईल, लॅपटॉप किंवा इतर कोणत्या गोष्टी असते त्या आपण बंद करून झोपलं पाहिजे. त्याच्यामध्ये जे ब्ल्यू लाईट असते ना, त्यामुळे आपल्या ब्रेनला असा सिग्नल जातो की आता दिवसच आहे, कारण तो उजेड असतो. आपल्या ब्रेनला असा मेसेज जातो की आता दिवसच आहे आणि मग आपल्याला झोप नाही येत. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी समजा तुम्ही 9 वाजता झोपत असेल तर 7-8 पर्यंत तुमचा मोबाईल, तुमचा लॅपटॉप जे काही आहे ते बंद झालं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही मोबाईलला हात नाही लावला पाहिजे. जेव्हा तुम्ही जेवण करताना रात्रीचं जेवण हे 6-7च्या दरम्यान करायला पाहिजे. आणि पिझ्झा, बर्गर, तेलकट हे असले पदार्थ, मसालेदार पदार्थ असे पदार्थ खाल्ले नाही पाहिजेत. त्याचा परिणाम आपल्या झोपेवरती होतो. आता बघूया की काय केलं पाहिजे ज्यामुळे आपल्याला गाढ झोप येईल. तर झोपण्यापूर्वी काही तयारी तुम्ही करू शकता. जसं की तुमचे फोन वगैरे तुम्ही साईडला ठेवले, साईडला म्हणजे बेडवर उशाखाली नाही, लांब <laughs> अशा ठिकाणी ठेवले जिथे तुम्हाला त्याचा नोटिफिकेशनचा आवाज येणार नाही, रिंगचा आवाज येणार नाही. तुमचा फोन सायलेंट करून ठेवा, बाकीच्यांना सांगून ठेवा की माझा हा झोपेचा टाइम आहे. आणि आपण सुद्धा रात्री 9च्या नंतर कोणाला फोन केला नाही पाहिजे, म्हणजे त्यांची झोप बिघडणार नाही.
तर म्हणजे तुमचे जे काही उपकरणं आहेत ते तुम्ही बंद करून ठेवा. रात्री झोपण्यापूर्वी जो आहार तुम्ही घेणार आहे तो हलका आहार घेतला पाहिजे. गरम दूध प्या किंवा गरम पाणी प्या, ज्यामुळे तुमचं पचन जे काही केलेलं आहे तुम्ही ते पचन व्यवस्थित होईल आणि तुमच्या शरीराला हायड्रेशन मिळेल, पाणी मिळेल. आणि झोपण्यापूर्वी सगळ्यात उत्तम गोष्ट म्हणजे योगा आणि मेडिटेशन करणं. मेडिटेशन करणं म्हणजे काय, तर रात्री झोपण्यापूर्वी सरळ बसणे, म्हणजे पाठीच्या मागे उशी, पिलो वगैरे ठेवून, ज्याने की आपली पाठीचा कणा सरळ राहील असं ठेवून आपल्या श्वासावरती नियंत्रण ठेवून डोळे बंद करून फक्त आणि फक्त आपल्या श्वासाकडे लक्ष ठेवणे. एक 5 किंवा 10 मिनिट हे असं करायचं मेडिटेशन, ज्याच्यामध्ये आपल्या मनामध्ये कुठले विचार नाही आले पाहिजेत आणि आपलं ब्रेन, डोकं, मेंदू शांत राहायला पाहिजे. दुसरं म्हणजे तुम्ही श्वासोच्छ्वासाचे व्यायाम करू शकता, ब्रीदिंग एक्सरसाइजेस करू शकता. Kapalbhati is the best one. Kapalbhati करू शकता, ज्यामुळे मन शांत होतं आणि झोप लवकर येते. तर अशा प्रकारे जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मला कॉमेंट करून सांगा, आवडला नसेल तरीही सांगा. <laughs> Thank you, bye bye.